संतोष देशमुख हत्येप्रकरणी आकावरही मकोका लावा, आमदार सुरेश धस यांची मागणी. धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, अजित पवारांकडे मागणी. संतोष देशमुख हत्येप्रकरणी आकावरही मकोका लावा, आमदार सुरेश धस यांची मागणी. सुरेश धसांनी बीडला बदनाम केलं, पंकजा मुंडेंची टीका. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व सात आरोपींवर मकोका. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्वात मोठी कारवाई. प्रतीक घुले, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, महेश केदार, जयराम चाटे, विष्णू चाटेवर मकोका. वाल्मिक कराडच्या मुलाच्या अडचणीतही वाढ. सुशील कराडनं बंदुकीचा धाक दाखवून फ्लॅट कार बळकावल्याचा दावा. सोलापूर सत्र न्यायालयात खासगी फिर्याद दाखल. महाविकास आघाडीतून ठाकरे गट बाहेर, महापालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढणार, राऊतांचं वक्तव्य. Sharad Pawar Congress च्या भूमिकेकडे लक्ष. Ajit Pawar, सुप्रिया सुळे एकाच मंचावर, अंजनगावात महावितरण उपकेंद्राच्या उद्घाटनासाठी एकत्र. पुण्यातील शुभदा कोदारे हत्या प्रकरण, राष्ट्रीय महिला आयोगाकडून समिती स्थापन. पुढील दहा दिवसात अहवाल देण्याचे निर्देश. आरोपीला तेरा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी. टोरेसच्या इन्स्टा अकाउंटवर नवा व्हिडिओ अपलोड. तौफिक रियाजनं फसवणूक केल्याचा टोरेसचा दावा. अयोध्येतील राम मंदिराची वर्षपूर्ती, पंतप्रधान मोदींनी केली शतकांच्या संघर्षाची आठवण. राम मंदिराच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त मोदींची पोस्ट.